हॅलो, रवींद्र हेमंत पवार यांच्याकडून 200 रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद.
जोडी नंबर 45 संदीप तेरवकर रामपूरकरांचा सोने आणि बब्या. मगासपासून संदीप तेरवकरांची एक जोडी गुलालात होती, तिच्या आत्ताच बाहेर गेली. आता परत दुसरी गुलालात येते का बघूया. अजूनही एक नंबरला शिवाने देवघरकर आहे आणि आठव्या नंबरला कोण आहे? 16 16 वाला लांजेकर, लांजेकर गॅसवर आहे. अजित चव्हाण यांच्याकडून भाई देवघरकरसाठी 500 रुपयाची पारितोषिक आलेलं आहे. भाईची जीएसटी कापावी लागणार आता, बराच वेळ झाला. घाबरू नको. जोडी तयार. परत एकदा राजू लाड येतोय सोन्या आणि बब्याची जोडी पळवायला. बघूया राजू लाड सुजित वेल्हेचा रेकॉर्ड मोडणार का? 14:38चा रेकॉर्ड आहे. खरं तर राजूच्या बारक्या देवानं आणि बावड्याने तो रेकॉर्ड मोडला असता, पण राजू पडला, त्यामुळे रेकॉर्ड अबाधित झाला. बारक्यात पाडला. आता बघूया रामपूरकरांचा साज हा शिरवलीतला बेताज बादशाह कसा पळवतो. सोन्या आणि बब्या. 45 नंबरची जोडी, फक्त एक डझन जोड्या पळायच्या बाकी आहेत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, वाढव, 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 वाढव. घे बाहेर, चला आत घे. येऊ दे जोरात. बाहेरचं वासरू कमी पडते, बाहेरचं वासरू कमी पडते. राजू गती वाढव. बाहेरच्या वासराला पुढे कर, पुढे कर, पुढे कर. येऊ दे जोरात. आला.
16-22.
16-22 वाला आला, पण दुर्दैवानं 4 पॉईंट त्याला कमी पडणार आहे, कारण शेवटला आहे तो 16-16 वाला.
तो अडकायचा.
गुलालात यायचा असेल तर 16-16च्या आतमध्ये यावं लागणार.
तो भारी पळतो रे, याला जोड पाहिजे. नाही, त्याला बरंच माणसं आहेत, कोण
जोडी नंबर 46 देवा ग्रुप शैलेश पवार तळवली. चला शैलेश दादा पवार तळवलीवाले बैल घ्या पुढं.
1500 पाठवून त्याला. ह्याने कुठची नाव टाकला नाही.
14 सेकंदावाला एकच आहे, 15 वाले 4 आहे आणि 16 वाले 3 आहे.
तो ही मला 1200 होतो.
जर दोन जोड्या समान वेळेमध्ये आल्या तर ज्या नंबरसाठी ते दोघे जण समान.
वेळेत येतील. दोन्ही नंबरची रक्कम दोघांना विभागून दिली जाईल आणि चिठ्ठी टाकून त्यांचा. वा वा, जोडी बघा, काय देखणी जोडी आहे दोघांची. उंची पण म्हणजे चांगली ज्याला आपण म्हणतो ती पण सारखी आहे. जोडी आहे, अतिशय देखणी जोडी आहे. देवा ग्रुप शैलेश पवार तळवली.
77777.
राजा आणि राजा सुमनताईची जोडी होती ना, तशीच ही पण जोडी आहे. परत एकदा बोरगावच्या खाणीतला ड्रायव्हर आलाय. बाबा, ह्या पवारांना तरी गुलाल लाव तळवलीतल्या. वासरं पण काही देखणी आहे.
पाठवले परत ते मग.
ए सर्जा! जाऊ दे जरा, अरे अरे, ह्यांना घाण्याची सवय आहे का काय? गोल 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 गोल, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. बैल कोवडी यांचा पण बघा नांगर कसा बांधला नाही देखना. येऊ दे अरे अरे अरे, हा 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 हा, सुंदर वासरे उठली बघा, सुंदर उठली. अरे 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 अरे.